The Daily Update News.
KM Agarwal महाविद्यालय, कल्याण येथे 6 नोव्हेंबर रोजी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय डॉ. आर. बी. सिंह यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात शिक्षकेतर कर्मचारी महासंघाच्या कार्याचा आणि डॉक्टर सिंह यांच्या योगदानाचा गौरवपूर्वक आढावा घेण्यात आला. प्रमुख उपस्थिती: श्री राजा बडे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी महासंघ. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री विश्वनाथ भोईर, आमदार, कल्याण. इतर मान्यवर: डॉक्टर नरेशचंद्र नरेंद्र पवार, माजी आमदार, डॉक्टर विजय नारायण पंडित, डॉक्टर अनिता मन्ना, डॉक्टर सुजित आर. बी. सिंह, गोविंद जोशी, दिलीप मोरे. डॉ. आर. बी. सिंह यांचं योगदान: त्यांनी सन 1978मध्ये शिक्षकेतर कर्मचारी महासंघाची स्थापना केली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शासकीय पगार, पेन्शन आणि स्थैर्यपूर्ण सेवा संधी निर्माण झाल्या. अध्यक्षांचे मनोगत: अध्यक्ष श्री राजा बढे यांनी भाषणात स्पष्ट केले की डॉ. आर. बी. सिंह साहेब आजही आपल्यासोबत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाल्ये आज कलेक्टर, SP किंवा क्लास 1 ऑफिसर बनले असतील, तर ती सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. ते पुढे म्हणाले, डॉक्टर सिंह यांनी पेटवलेला संघटनेचा दीप आम्ही अखंड तेवत ठेवू. संघटनेचा विस्तार हीच त्यांना खरी श्रद्धांजली असेल. कार्यक्रमात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा देखील पार पडला. सर्व कर्मचाऱ्यांनी साहेबांनी रुजवलेली संघटनेची बीजे आम्ही पुढे फुलवू अशी प्रतिज्ञा घेत स्वर्गवासी डॉक्टर आर. बी. सिंह यांच्या स्मृतींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.